आज आपण शहापूर ते मुंबईला जे आदिवासींचं उलगुलान आहे, शहापूरपासून 14 तारखेला आपण पायी उलगुलान सुरू केलं. ते आज आपलं हे मंत्रालयावरती धडकणार होतं, आज धडकलं. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या साथीने, सहकार्याने आज हे आपलं उलगुलान या मंत्रालयावरती धडकलं आणि या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला झुकावं लागलं.
आदिवासी एकजुटीचा.
मंत्रालयामध्ये मीटिंग लावली, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये. थोडा उशीर झाला मुख्यमंत्र्यांना, ते उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम तिकडे जायचं होतं, परंतु तरी ते आपल्याला वेळ देणार आहेत. परंतु त्यांचे जे सचिव आहेत शेखर परदेशी साहेब, त्यांची भेट झाली आमची, त्यांच्यापर्यंत आधीच निवेदन पोहोचलेलं होतं आमचं. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आदिवासी जमातीमध्ये 45 जमाती होत्या, त्याच्यातून 2 नामशेष झालेल्या ती आता 45 जमाती आता अस्तित्वात, परंतु 45 जमातीमध्ये धनगर असू द्या, बंजारा असू द्या, कोणत्या जातीला आरक्षण दिलं जाणार नाही.
आदिवासी एकजुटीचा.
परंतु मराठा ओबीसी संघर्ष लावून दिला या लोकांनी, हिंदू मुस्लिम संघर्ष लावून दिला, धनगर आदिवासी संघर्ष लावला, बंजारा आदिवासी संघर्ष लावला. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारनी, शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करायचं षडयंत्र उभं केलं आणि मणिपूरमध्ये जसं आरक्षणाच्या नावाखाली मणिपूर जाळण्यात आलं, त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये आपल्या आपल्यात भांडणं लावून, आपल्या आपल्यात झगडे लावून दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न हे गेंड्याच्या कातडीचं सरकार करत होतं. परंतु तुमच्या आमच्या सगळ्यांच्या या उलगुलांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या सरकारला झुकावं लागलं. आदिवासी विकास मंत्र्यांना पण भेटलो, आदिवासी विकास मंत्र्यांचं आम्ही रेकॉर्ड करून आणलं. त्यांनी सांगितलं बंजारा असू द्या, धनगर असू द्या, कोणालाही आरक्षण दिलं जाणार नाही. आम्ही 2017ला जो GR दिलेला TRTने, त्याच्यात सगळं दिलेलं आहे. TRTच्या GR मध्ये बंजारा जात ही आदिवासींचे निकष पूर्ण करत नाही, कारण बंजारा जात ही अफगाणिस्तानातून व्यापार करण्यासाठी भारतात आली. हळूहळू ते आंध्र प्रदेशातून, महाराष्ट्रात आले, मराठवाडा विदर्भात त्यांनी वास्तव्य केलं. अजून ते भटकतात. हे भटके, हे व्यापारी लोक भटकत भटकत आपल्याकडे थांबले. आणि अफगाणिस्तानातला बंजारा म्हणतो आम्हाला हैदराबादच्या गॅजेटवरती आरक्षण द्या. ते बोलणारच, कारण त्याचा बाप निजाम होता अफगाणिस्तानवाल्यांचा. निजामाचा हैदराबादचे गॅजेटची ते मागणी करणारच ना. त्यामुळे हा भारत देश संविधानावरती चालतोय, पण त्या गॅजेटवरती चालत नाही हे आम्ही त्यांना सांगितलं. आणि गॅजेटच्या माध्यमातून कोणालाही न्याय मिळणार नाही. तो जरांगे पाटील असू द्या, कोणी असू द्या, गॅजेटचं फक्त त्यांना गाजर दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी एकजुटीने, ताकदीने, एक दिलाने असंच संघटित राहिलं पाहिजे. आज आपल्या उलगणमुळं बऱ्याच लोकांनी, नेत्यांनी मुलाखती दिल्या की आदिवासीचं आरक्षण कोणाला दिलं जाणार नाही आणि बंजाराचा पूर्ण अहवाल केंद्र सरकार पण आहे, कारण केंद्र सरकार यांना मान्य करू शकत नाही. त्यामुळं पण आपण या मोदी, फडणवीस, अमित शाह, शिंदे, अजित पवार सरकारवरती विश्वास ठेवायचा. रात्रीतून झोपेत असताना काही पत्र काढून देतात आणि आपल्या आपल्या दंगली घडवायचं कारस्थान करतात. त्यामुळे आपल्याला जागृत राहावं लागणार आहे. त्यांनी शब्द दिलेला आहे, बघू आपण. आणि आपण जोपर्यंत जिवंत आहेत, राघोजी भांगऱ्याच्या विचारधारेचे, बिरसा मुंडाच्या विचारधारेचे, राया ठाकराच्या, नाग्या काकड्या विचारधारेचे कार्यकर्ते, बंडखोरी जिवंत आहेत. आपण विचारधारा त्याची जिवंत ठेवायचं काम करतोय. आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणाला आरक्षण मिळणारच नाही. याच्या छाताडावरती बसण्यासाठी आलो होतो आपण. आज त्यांचा नरडीचा घोट घेऊन त्याच्या तोंडातून सगळं बाहेर उकळून आणलेले आपण. त्याच्यामुळे हा विषय झाला, धनगर बंजाराला कधी आरक्षण मिळणार नाही. दुसरा विषय आहे, छोटा बिंदू आहे, त्याचाही विषय मार्गी लागतोय आता आपला. पेसाचे काही मुद्दे आहेत, त्याचे बी पॉईंट काढले त्यांनी. आपण सांगितलं सुप्रीम कोर्टात पेसाचा निकाल पेंडिंग आहे, निकाल जेव्हा द्यायचा तेव्हा द्या, परंतु त्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही. 6 जुलै 2017च्या माध्यमातून बोलणं झालं, बोगस आदिवासी बळकवला जागा खऱ्या आदिवासीच्या भरण्यात यावा. तो आदिसंख्य पदाचा विषय झाला. जेवढे आपल्या मागण्या होत्या सगळ्यांची सकारात्मक चर्चा झालेली, परंतु सकारात्मक आश्वासन मिळून, सकारात्मक आपल्याला गाजर मिळून त्याचा उपयोग नाही. परंतु आज आपलं आंदोलन यशस्वी झालंय, कारण हे सरकार झुकलंय, आपलं आरक्षण कोणाला देणार नाही, तिथं आपण जिंकलो. त्यामुळं बाकीचे जे मुद्दे आहेत त्यासाठी आपल्याला सतत पाठपुरावा करावा लागेल. आणि आपले हे जे 25 आमदार 4 खासदार आहेत यांनी जे करायला पाहिजे ते तुम्ही केलंय आंदोलनाच्या माध्यमातून. त्यामुळे आपण आमदार खासदारांना जागा करायचा प्रयत्न करा, त्यांना जाब विचारायला शिका, का त्यांना आपल्या न्याय हक्कासाठी पाठवलेले आहे. त्यामुळं आता सगळे आपले बांधव आले आणि बोगस व्हॅलिडिटीचा जो विषय त्याच्या विषय बी चर्चा झाली, त्याच्यामुळे तो बी विषय आता आपला मार्गी लागणार आहे. परंतु जेवढे पण विषय होते ते मार्गी लावण्यासाठी आपल्याला
हां जैन सर.
आजच्या सकारात्मक आश्वासनावरती थांबून चालणार नाही.
जैन सर, Azad maidan सगळ्यांना
आपण आपल्या आपल्या गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे बंजाराच्या विरुद्ध आणि इतर समाजाच्या विरुद्ध वातावरण जिवंत ठेवलं पाहिजे.
आणि Azad maidan तिथल्या लोकांना एकदा सांगताय ते काय चर्चा झाली आणि तिथून निघतोय आता म्हणजे.
कारण आपलं आंदोलन आलंय म्हणून हे शासन झुकलंय, पण उद्यापासून परत पुन्हा काय केलं तर
हो हो हो, 100%. हो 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 हो, तेच सांगा.
विश्वास ठेवायचा नाही यांच्यावरती. हे विश्वास ठेवायच्या लायकीचं सरकार नाही.
हो सर.
फडणवीस सरकार हे फसवणूक सरकार आहे, फसवतंय आपल्याला.
हो, ठीक.
त्यामुळे सगळे आज बांधव जसे एकजुटीने आले तसंच एकजूट कायम ठेवा आणि आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, संविधान जिवंत ठेवण्यासाठी सगळ्यांनी जागृत राहा, एवढंच बोलल. आणि सगळे आज बांधव एकत्र आले. मुंबईचे सगळ्या कर्मचाऱ्यांनी खूप मोठी रात्रीपर्यंत जेवणाची व्यवस्था सगळे आजपर्यंत केलं, त्यामुळे मुंबईच्या सर्व कर्मचारी बांधवांचं मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने माझा मुंबईचा कर्मचारी बांधव जागृत झालाय, मला अभिमान आहे.
आदिवासी एकता जिंदाबाद.
आणि
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
मुंबईच्या बाजूनी आपला रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, तिकडनंही आपल्याला आदिवासी बांधवांनी चांगलं सहकार्य केलं. मालू निरगुडे साहेब असतील, बाकीचे सगळे शहापूरचे ठोंबरे साहेब, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आंदोलन यशस्वी झालं. राज्यातून बीडवरून आमचे युवराजभाऊ बर्डे, संभाजीनगरवरून आपले पवन राजे सोनवणे साहेब आले, यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली मुंबई आपली आहे, मुंबईचा 7-12 उतारा आपला आहे, ते सिद्ध करायचं सिद्ध करण्याचं ज्याच्यामुळे आपल्याला सामर्थ्य मिळालं, ज्यांच्या नावावरती पूर्ण ठाणे शहर आहे, ज्यांच्या सातबाऱ्यावरती पूर्ण ठाणे शहर बसलेले, ते आपले Adivasi समाजाचे नेते आदरणीय हंसराज खेवरा साहेब यांनी शहापूरपासून तर आत्तापर्यंत ही लढाईमध्ये सहभागी झाले. त्यांनी कालही बी दुपारी जेवणाची व्यवस्था केली, नाश्त्याची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली. त्यामुळं आपण सगळ्यांनी.